मुखेड शहरात नगरपरिषद मुखेडतर्फे हर घर तिरंगा मोहिमेचा शुभारंभ. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. आझादी का अमृत महोत्सव अंतर्गत मागील 2 वर्षापासून सुरू झालेली हर घर तिरंगा ही मोहीम केंद्र शासनाच्या निर्देशानुसार याही वर्षी मुखेड नगर परिषदतर्फे मोठ्या उत्साही व उत्सवी वातावरणात सुरू करण्यात आली. हर घर तिरंगा ही मोहीम दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये राबवण्यात येणार आहे. हर घर तिरंगा ही मोहीम लोकांना तिरंगा घरोघरी आणण्यासाठी आणि भारताच्या स्वातंत्र्याचे प्रतीक घरोघरी फडकवण्यासाठी प्रोत्साहित करते. तसेच लोकांच्या मनात देशभक्तीची भावना जागृत करणे. माननीय मुख्याधिकारी आशुतोष चिंचाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुखेड नगर परिषदकडून दिनांक 9 ऑगस्टपासून तिरंगा बाईक रॅली काढून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. तसेच यापुढे दिनांक 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान या मोहिमेत विविध उपक्रम, कार्यक्रम घेण्यात येणार आहेत, जसे की तिरंगा कॅनव्हास, स्वाक्षरी कार्यक्रम, तिरंगा शपथ, शूरवीर आणि स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान, तिरंगा मेला व सरते शेवटी घरोघरी तिरंगा ही मोहीम असेल. याप्रमाणे शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार आहे. दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी नगर परिषदकडून काढण्यात आलेल्या तिरंगा बाईक रॅलीत शहरातील विविध नागरिकांनी सहभाग नोंदविला होता व रॅलीस नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला होता. रॅलीत माजी नगरसेवक विनोद आडेपवार, विनोद दंडलवार, गोविंद घोगरे, बालू चौधरी व इतर अनेक नागरिकांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाच्या वेळी नगरपरिषदचे कार्यालयीन अधीक्षक SB Sarode, निरीक्षक SM Rawale, अभियंता UM Narlawar, DP Gutte, Bharat Gajalwad, Balbhim Shengade, SG Kuchewad, Ashok Indrale, Sameer Qureshi, Umakant Dange, Gaurav Jadhav, Pradeep Chavan इत्यादी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शहरातील सर्व नागरिकांना दिनांक 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान आपल्या घरावर तिरंगा ध्वज फडकवून हर घर तिरंगा या मोहिमेत शहरातील सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन माननीय मुख्याधिकारी आशुतोष चिंचाळकर यांनी केले आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज 24साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.